एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
बैल म्हणजे शेतकऱ्याचा जीवश्च कंठश्च सोबती. आज बैलपोळ्याच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यातील शहा आणि परिसरात हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशांचा गजर, डीजेच्या तालावर नाचणारे शेतकरी आणि रंगीबेरंगी सजवलेले बैल अशा जल्लोषमय वातावरणाने गावोगावी उत्सवाची रंगत वाढली आहे. आपली दुनियादारीचा खास रिपोर्ट. कष्टाचा साथीदार असणाऱ्या बैलाला मानाचा मुजरा देण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. आज पहाटेपासूनच शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना अंघोळ घालून अंगावर तेल, डोळ्यात काजळ, रंगीत झूल, मोत्यांच्या माळा आणि गजरे घालून सजवलं. काही ठिकाणी तर शिंगांवर रंगकाम करून बैलांना आकर्षक रूप देण्यात आलं. शहा, कारवाडी, भरतपूर, उजनी, मिरगाव येथे गावोगावी मिरवणुका काढण्यात आल्या. ढोल, ताशा, डीजेच्या तालावर पोळा पोळाच्या जयघोषात बैलांची मिरवणूक निघाली. गावकरी, महिला, लहानगी मुलं यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. माझ्या शेतातील धान्य पिकवणारा खरा शेतमित्र म्हणजे माझा बैल, म्हणून आजच्या दिवशी त्याचं तोंड गोड करतो असं सांगताना अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात भावूक अश्रू दिसले. बैलगाडा शर्यती, लोकनृत्य, पारंपरिक खेळ, महिलांची रांगोळी स्पर्धा आणि मुलांचे खेळ यामुळे वातावरण अधिक मंगलमय झालं. बैलपोळा हा केवळ उत्सव नाही, तर श्रमांचा सन्मान, निसर्गाशी असलेली नाळ आणि माणूस जनावरातील नातं जिवंत ठेवणारा भावनिक सोहळा आहे. आपली दुनियादारीसाठी सिन्नर.